नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापूर तालुक्यात तहसीलदार माननीय परमेश्वर कासुळे यांच्या नेतृत्वाखाली अवैध वाहतूक रोखण्यासाठी धडक कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान विदाऊट रॉयल्टी म्हणजेच रॉयल्टी न भरलेल्या चार वोल्वो डंपर पकडण्यात आले. यापैकी तीन डंपर उंबरपाडा येथे तर एक डंपर शेणवे आणि सापगाव यांच्यामध्ये पकडण्यात आला. तहसीलदार कार्यालयाच्या माहितीनुसार अवैध खाणकाम व रॉयल्टी न भरता वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात येत आहे. या कारवाईमुळे अवैध धंद्यांना चाप लावण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. प्रशासनाच्या या पावलामुळे स्थानिक स्तरावर सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. तहसीलदार कार्यालय शहापूर येथे तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी अवैध वाहतुकीवर कठोर कारवाई करत वोल्वो डंपरवर 2,42,400 रुपये दंड ठोठावला आहे. वाळू आणि माती रॉयल्टीशिवाय वाहून नेल्याबद्दल ही कारवाई करण्यात आली आहे. परंतु डंपरमधील मालाचे ब्रासप्रमाणे मोजमाप करून योग्य तो रकमेचा दंड वसूल करण्यात येईल. यासंदर्भात डंपर मालकाला नोटीस देण्यात आली आहे. नोटिसीचे उल्लंघन केल्यास संबंधित मालकाविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल. ही माहिती माध्यमांशी संवाद साधताना परमेश्वर कासुळे यांनी दिली असून अवैध वाहतूक रोखण्यासाठी प्रशासनाच्या वतीने ठोस पावले उचलले जात असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. IndiaNews28साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.